नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी राज्यातून आली समोर. महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच ठाकरे गटाने शिंदे गटाला आता मोठा धक्का दिलेला आहे. कांजूर विभागात शिंदे गटातील अनेक महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत कोणाचा विजय होईल कमेंट करा. तसेच भाजपच्या माजी वार्ड अध्यक्ष अश्विनी सूर्यवंशी यांच्यासह इतर महिला पदाधिकाऱ्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव आणि आमदार सुनील राऊत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. मित्रांनो, येणाऱ्या महापालिका निवडणुकीत कोण विजय होईल, आपले मत कोणाला, कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा. प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जय महाराष्ट्र.